स्वच्छ आणि मुबलक असलेल्या सर पिराजीराव तलावाचं पाणी असताना मुरगुड नगर परिषद वेदगंगा नदीचं गढूळ आणि प्रदूषित पाणी नागरिकांना पुरवत आहे. याबाबत स्थानिक नागरिकांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. नगर परिषद मुख्याधिकाऱ्यांना निवेदन देत त्यांनी हा पाणी पुरवठा तत्काळ थांबवण्याची मागणी केली आहे. मुरगुड शहरातील ऐतिहासिक आणि स्वच्छ पाण्याचा स्रोत असलेल्या सर पिराजीराव तलावाचं पाणी मुबलक असतानाही नगर परिषदेकडून नागरिकांना गढूळ वेदगंगा नदीचं पाणी पुरवलं जाते. या निर्णयाविरोधात संतप्त नागरिकांनी नगर परिषदेवर धडक दिली आणि मुख्याधिकारी अतिश वाळुंज यांना लेखी निवेदन सादर केलं. नदीच्या पाण्यात महापुरातून येणाऱ्या गाळासोबत कचरा, मृत जनावरे, लाकडे आणि शेतातील रासायनिक खतांचा पाझर मिळत असल्याचं हे पाणी पूर्णतः प्रदूषित झालंय. अशा घातक पाण्याचा वापर नागरिकांच्या आरोग्याशी खेळ आहे, अशी तीव्र प्रतिक्रिया देत तलावाचं स्वच्छ पाणी पुरवावं अशी मागणी करण्यात आली आहे. मुख्याधिकारी वाळुंज यांनी नागरिकांच्या मागणीची तत्काळ दखल घेत नदीचं पाणी थांबवून यापुढे तलावाचंच पाणी पुरवलं जाईल असं आश्वासन दिलंय. या शिष्टमंडळात राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष रणजित सूर्यवंशी, संजय भारमल, आर बी शिंदे, सामाजिक कार्यकर्ते सर्जेराव भाट, जगदीश गुरव, राहुल घोडके, विनायक भोसले, शिवाजी रावण, रणजित सावंत, पंकज नेसरीकर, दत्ता हसबे आदींचा समावेश होता.